मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त youtube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला. नको नको कान्हा दही दुधाचे मडके नको फोडू, नको नको कान्हा दही दुधाचे मडके नको फोडू, नको नको कान्हा आता नासाडी करू, नको नको कान्हा आता नासाडी करू. नंदाचा कान्हा का करतो धिंगाणा, नंदाचा कान्हा का करतो धिंगाणा, यशोदेला जाऊन कोणीतरी सांगा, यशोदेला जाऊन कोणीतरी सांगा. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन बसला, यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला. घरी होतो मला कान्हा सासूचा जाच रे, घरी होतो कान्हा मला सासूचा जाच रे, शरणाले कान्हा दूध देईन तुला निरसरे, शरणाले कान्हा तुला दूध देईन निरसरे. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन बसला, यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला. एका जनार्दनी हा नंदाचा कान्हा, एका जनार्दनी हा नंदाचा कान्हा, भक्तासाठी घेतो अवतार नाना, भक्तासाठी घेतो अवतार नाना. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन लपला, यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन बसला, कुठे जाऊन बसला. यशोदे तुझा कान्हा कुठे जाऊन बसला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला, गवळणीला पाहून गाली खुदकन हसला. धन्यवाद.